सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
श्रीक्षेत्र पैठण येथे बालसंस्कार शिबिराचा उत्साहात समारोप. पैठण तालुक्यातील वाघाडी नाथ फार्म येथे डॉक्टर राधाकृष्ण महाराज अकोलकर यांच्या नेतृत्वाखाली एक मे ते एकवीस मे दरम्यान बालसंस्कार शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. रामेश्वर महादेव वारकरी शिक्षण संस्था नाथ फार्म वाघाडी येथे आयोजित बालसंस्कार शिबिर वैकुंठवासी ह ब प रंगनाथ स्वामी महाराज, वैकुंठवासी ह ब प जगन्नाथ महाराज पवार यांच्या आशीर्वादाने व कृषीभूषण आप्पासाहेब पाटील, सौ प्रतिभाताई आप्पासाहेब पाटील यांच्या सहकार्याने संपन्न झाले. शिबिरामध्ये साठ विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. दैनंदिन पहाटे पाच ते सहा योगासने व प्राणायाम, सात ते आठ प्रार्थना व सुविचार, आठ ते नऊ गीतापाठ, दहा ते अकरा व्याख्यान, अकरा ते बारा हरिपाठ, दुपारी तीन ते चार व्याख्यान, चार ते पाच संगीत क्लास, पाच ते सहा हरिपाठ व पावल्या, सहा ते आठ शालेय क्लास अशी शिबिराची दैनंदिनी होती. या दरम्यान शिबिरार्थींमध्ये मोठा उत्साह दिसून आला. पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण, हबप डॉक्टर अरुण महाराज वाळके, प्राचार्य आर बी रामावत, डॉक्टर जालिंदर येवले, सुरेश अकोलकर, आशुतोष पानगे, रवींद्र सातपुते, उज्ज्वला कुटे, हबप डॉक्टर प्रणिता देशपांडे, अनिल काकडे, डॉक्टर सुधाकर शेळके, सुदाम पोलारे, डॉक्टर दत्ता मरकड, प्राध्यापक राहुल खरे आदी वक्त्यांनी शिबिरार्थी विद्यार्थ्यांना आपल्या व्याख्यानातून मार्गदर्शन केले. शिबिराची सांगता डॉक्टर राधाकृष्ण महाराज अकोलकर यांच्या कीर्तनाने झाली. त्यांनी आपल्या कीर्तनातून आईवडिलांचे महत्त्व विविध दृष्टांत देत समजून सांगितले. शिबिरातील प्रत्येक शिबिरार्थी जीवनामध्ये एक चांगला माणूस म्हणून जीवन जगेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. विशेष म्हणजे या शिबिरात सर्व शिबिरार्थी एकवीस दिवस विना मोबाईल आनंदाने सहभागी झाले होते. सर्व सहभागी शिबिरार्थ्यांना कृषीभूषण आप्पासाहेब पाटील व सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. शिबिराच्या सांगत्याप्रसंगी सचिन रंगनाथ जाधव, अरुण अकोलकर, डॉक्टर कृष्णा काळे, अशोक कुंडारे, सुदाम पोलारे, धर्मराज करपे, हबप यादव महाराज पवार, हबप कैलास नंदगिरीजी महाराज, रवींद्र सातपुते, हबप सूरज महाराज राऊत, आप्पाराव अकोलकर, हबप विनायक महाराज अकोलकर, एकनाथ धाडबळे, सौ सोनाली अकोलकर, सौ अर्चना कुलकर्णी, सौ दामिनी मरकड, सौ वैशाली लक्ष्मण अंबिलके, सौ अनिता अकोलकर आदी पालक व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.